मिरच्या भाजल्या आहेत, अजून जरा भाजायच्या आहेत. एवढा खरडा कशाला गेला काय माहिती मी. जेवायला. नमस्कार मंडळी, हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope so सगळे छान असाल. तर रात्रीचे वाजलेले आहेत 10:30. आज आहे शुक्रवार आणि उद्या आम्ही जाणार आहे आमच्या डॉलूकडं. 26 जानेवारीचा त्यांचा कार्यक्रम आहे, पण आम्हाला 25 तारखेला आधीच जायला लागते, कारण सकाळी सकाळी 26 जानेवारीला सकाळी 7 वाजता बोलवतात. मग इकडून मुंबईवरून पुण्याला पोहोचणं शक्य नाही आहे सकाळी एवढ्या, आणि पोहोचू पुण्यात पण त्याच्या शाळेत पोहोचायला फार वेळ होतो त्याच्यामुळं. आणि आता मी की नाही डॉलूची आमच्या फरमाईश आहे की आई येताना भाकरी आणि खरडा घेऊन ये. काय माहिती तिला काय खरडा खायची हौस आले. आणि आता सकाळी खरडा बनवायचं की नाही माझ्या लई जीवावर आले. कधी बनवायचा सकाळी उठून खरडा. सकाळी इंद्रायणीचं रिझर्वेशन आहे आमचं, त्यामुळे सकाळी आम्हाला घरातनं 5:45लाच निघायला लागते. त्यामुळं भाकरी वगैरे करणं, खरडा वगैरे करणं काही जमणार नाही. आणि आहेत माझ्याकडे मिरच्या वगैरे, पण त्या थोड्याशा तिखट आहेत, तर ह्यांना सांगितले मी घेऊन या आता म्हणून. साहेबांना आमच्या बघा लेट झाला आहे, दुपारची ड्युटी होती त्यांची, त्यामुळे त्यांना आज बराच लेट झाला, 10:30 वाजले, अजून आलेले नाहीत. येतीलच 5 मिनिटात, आलेच वाटतं, बेल वाजली. तर आमचे साहेब आलेले आहेत. पूर्ण तयारीनिशी आला. अयो, पूर्ण तयारीनिशी. जरासं काय डॉलून असं खुट्टं सांगितलं की पुरं लाईक 5 मिनिटात तयारी करतात. लेकीचं फरमाईश पूर्ण करायला. मिरच्या आणला, ते कपडे ठेवले इस्त्रीचे द्यायचे आहेत. मिरच्या आणल्या तर पण तुम्ही पण तिखटच आणला ना?
कमी तिखट वाटतं.
नाही कमी तिखट आहेत काय माहिती. तेल बघा चकली तळलेलं एवढं राहिलं आहे, ते आता काहीतरी करावं त्याचं. काय माहिती, थोड्या कमी तिखट असतील, बघायला पाहिजे. आता करते मी याचा खरडा. इकडं भांडी बिंडी घासून, डस्टबिन घासून, कचरा सगळा पिशवीत ठेवून काम झालेलं आहे. क्लिनिंग केली सगळी मी, तुम्ही यायच्या आधी. आहो तुम्ही जेवणार आहे की नाही?
थोडं.
वाटाण्याची आमटी आहे आणि भात केला. जे जे सामान राहिलेलं, आवळे राहिलेत थोडे, थोडीशी हळद आहे ती घेतले सोमकडं, लसूण घेतला थोडासा, शेवग्याच्या शेंगा पण राहिलेत 2-4. <laughs> त्या काय करायचे इथं, टोमॅटो राहिलेत 2-3. हे सगळं न्यावं म्हणून इथं ठेवलं आहे, सकाळी पिशवीत टाकता येईल.
आणि ही कोथिंबीर राहिलेली, त्याची कोथिंबीर वडी वाफवून ठेवली, कट करून ठेवली आणि जरा मोठी झाली आहे, छोट्या ताटात थापली मी, त्यामुळे किती जाडीला आहे बघा, अशी थोडी जाड झालेली आहे. पण सकाळी की शॅलो फ्राय करून भाकरीबरोबर नेता येईल. तर काय सकाळी सकाळी करत बसा. आणि हा एवढासाच भात केला आहे, यातलं मी जरा खाल्ला आहे, साहेबांना जरा ठेवला आहे. आज मी भात खाल्ला, काय हो, आज मी भात खाल्ला. आणि ही आहे आमटी वाटाण्याची. तर कुठं काय वेगळं करत बसू म्हणून खाल्ला भात जरा, काय होत नाही त्याला. आत्ता जस्ट टाकले तो कपडे लावले बघा मशीनला, जरा असेच होते 2-4. आता ते कुठं धुत बसू हातानं, म्हटलं लावू मशीनला म्हणून लावले. चला मंडळी खरडा बनवून घेते. असं पण सगळं क्लिनिंग सगळं करून थकले मी थोडी, आता मला झोप आले. पण हे बनवल्याशिवाय काय, सकाळी गडबड झाली आणि काय म्हणतात ना, उठायला जर लेट झाला तर मग सगळंच राहायचं इथं. कुठं पण जायचं म्हटलं ना सगळं क्लिनिंग करून जायला लागतंय, <laughs> सगळी साफसफाई, 2 दिवस तिकडेच बुडतात, त्यामुळं की नाही मग सगळं व्यवस्थित सगळं करायला लागतंय. आता मी इकडं की नाही मिरच्या वगैरे कापून घेतल्यात, हातानं थोडंसं असं आग व्हायला लागले. कांदा कापला तर डोळ्यात सगळा धूर झाला, डोळ्यातून पाणी यायला लागले. तर खरडा करायसाठी मी इकडं लसूण घेतलेली आहे आणि ही मिरची आहे, मिरची आहे आणि कांदा पण घेतला आहे. ॲक्च्युली कांदा घातला तर थोडंसं वास हे खराब होतो म्हणतात, म्हणजे खरडा वगैरे, पण कांदा नाही घातला तर खूपच तिखट होईल ते. आमच्याकडे की नाही ओलं खोबरं घालून करतात, पण आता मी तवा गरम करत ठेवला आहे. चला बनवून घेऊया खरडा. थोडंसं तेल घालते आणि मग आधी कांदा लसूण घालून घेते. आता घालूया आपण मिरच्या. मिरच्या चांगल्या भाजून घेते, पण त्याआधी की नाही जरासं मीठ घालूया, म्हणजे लवकर भाजतील मिरच्या. शेंगदाणे पण घालणार आहे मी, हे भाजलेले शेंगदाणे आहेत. आणि थोडंसं जिरं मग थोड्या वेळानं घालते. आधी हे भाजून घेते चांगल्या मिरच्या. मिरच्या भाजल्या आहेत, अजून जरा भाजायच्या आहेत. आता घालते मी याच्यामध्ये शेंगदाणे आणि जिरं. अजून जरा मीठ घालते, कमी झालं आहे वाटतं जरा. खरड्यामध्ये थोडं जास्तच मीठ घालायचं.
आणि हा काय तव्यामध्ये वगैरे असा खरडणार नाही बाबा मी, हा मिक्सरला लावणार आहे मी गार करून. <laughs> एवढी हिंमत नाही माझ्यात. मिरच्या अगदी खरपूस भाजल्यात. आता मी ह्या गार करून याचा मिक्सरला ओबडधोबड वाटून खरडा बनवणार आहे. तर हा बघा खरडा. आता जर असं की नाही तेल टाकून मी ह्याला तव्यामध्ये जरा परतून घेते, म्हणजे की नाही टिकतो, खराब होत नाही. अशा प्रकारे आमचा खरडा तयार <coughs> झालेला. खरडा छान असा बारीक करून ठेवलेला आहे. हा थंड जरा होते तोपर्यंत भांडी घासून घेते. भांड्यांचा पसारा परत झाला आहे. Good morning everyone. सकाळचे वाजलेले आहेत 4:30 आणि मी उठलेली आहे कारण मला भाकरी करायची आहे. आज भाजी काही बनवणार नाही आहे मी, पण पुण्याला जायचं म्हणजे की नाही मला असं वाटतं कुठेतरी दिल्ली बिल्लीला गेल्यासारखं एवढ्या लवकर सगळी तयारी करून जायला लागते. आम्ही आदल्या दिवशी चाललेलो आहोत. 26 जानेवारीचा त्यांचा कार्यक्रम आहे, पण दुसऱ्या दिवशी काही पोचता येणार नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगितलं की आम्ही आधी एक दिवस जातो म्हणून. तर आज भाकरी करायचं सकाळी म्हणून लवकर उठलेली आहे. इकडे तयारी करते आहे भाकरीची आणि गरम पाणी घालून मी भाकरी करणार आहे. आणि जे रात्री मी वाफून ठेवल्या होत्या ज्या आपल्या कोथिंबीरीच्या वड्या ना, त्या फ्राय करून घेणार आहे. तर मंडळी अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगायची विसरले. ॲक्च्युली मी असं बोलताना सांगितलेलं नाही आहे, पण आता मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी सांगितलेलं नाही आहे. तर मी डॉलूला आमच्या पुण्यामध्ये भेटून साहेब येणार आहेत परत रिटर्न अंबरनाथला आणि मी जाणार आहे कोल्हापूरला सोहमकडं, कारण त्याचा बड्डे येतो आहे, त्याच्यामुळं कोणीतरी एकटं पाहिजे ना त्याच्याकडं, आणि ह्यांना सुट्टी नाही आहे, त्यामुळं मी चाललेली आहे. असं या नाहीशी आम्ही चाललेलोच पुण्याला, त्यामुळं म्हटलं तर पुण्यातून कोल्हापूर केवढं आहे आणि जाऊनच यावं सगळ्यांना भेटून. तर आमच्या आजोबा पण, त्यांना पण जरा त्यांचं पण वय झालं, त्यांना पण भेटून यावं, आत्या मामा त्यांना पण भेटून यावं असं म्हणून चाललेले आहे. आणि दादांना पण आमच्या बघायला जायचं आहे, खूप दिवस झाले आता गेलेलेच नाही, आम्ही दिवाळीत पण गेले नाही. तर इंद्रायणीचं रिझर्वेशन आम्ही जवळपास एक महिन्याभरापूर्वी केले, म्हणजे सोम आला तेव्हा 5-6 तारखेला केलं बघा, 5 का 6 जानेवारीला. तरी पण आमचं की नाही फक्त जायचं रिझर्वेशन झालेलं, यायचं रिझर्वेशन काय झालं नाही. आणि सगळी आम्ही तयारी करून ठेवली, लॉज बुक केला वगैरे, आणि आमच्या साहेबांची सुट्टी अचानक कॅन्सल झालेली आहे, त्यामुळे त्यांना रविवारचा जो कार्यक्रम आहे 26 जानेवारीचा तो काय अटेंड करता येणार नाही आहे. त्यामुळे ते तिला फक्त 25 तारखेला म्हणजे भेटतील आणि सकाळी माझ्यासोबत ते इकडे येतील अंबरनाथला आणि मी तिच्या शाळेत जाईन तिला भेटायला, कारण तिचा तो प्रोग्राम अटेंड करणं पण गरजेचं आहे त्याच्यामुळं. आणि मग नाराज होतात मुलं कधी आपण नाही भेटलो, म्हणजे असं त्यांना असं वाटतं की आपला सगळं प्रोग्राम करावा. आणि तिनं शूटिंगमध्ये पण पार्टिसिपेट केलेलं आहे, त्यामुळं ती म्हणत होती की नाही या, आणि म्हणून चाललेलो आहोत. तर मंडळी इकडे मी भाकरी करून घेते आहे. तर भाकरीमध्ये मी ज्वारीचं पीठ होतं थोडंसं आणि थोडंसं तांदळाचं घातलं आहे, कारण मग ज्वारी तांदळाचं मिक्स असलं ना तर भाकरी थोडीशी मऊ राहते. नुसतीच ज्वारीची तुम्ही केला किंवा नुसतीच तांदळाची केली ना तर थोडीशी घट्ट होते, त्याच्यामुळे मी दोन्ही मिक्स केले, अगदी मऊसूत भाकरी झालेल्या आहेत. आणि इकडं मी तळून घेतलेले आहेत कोथिंबीरवडी. कोथिंबीर वड्या पण खूप अगदी खरपूस झालेल्या, खूप छान झालेल्या. मी ह्या नेहमी थापून करते, असा रोल वगैरे करून काय उकडत नाही. मी दाखवले माझ्या व्लॉगमधून बऱ्याच वेळा कशी मी कोथिंबीर वडी करते. या पद्धतीने तुम्ही कधी तुम्हाला रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा, मी कधीतरी परत कधी केली तर नक्कीच दाखवेन तुम्हाला. तर भाकरी करून घेतलेल्या आहेत. भाकरी का खूप साऱ्या नाही केल्या, अगदी पाच सहा केल्या असतील. आणि 5-6 ह्याच्यासाठी केल्या की तिनं सांगितलेलं की नाही विसरू नको भाकरी आणच, असं तिनं भला मोठा मेसेज <laughs> त्यांच्या सरांच्या फोनावरून मला व्हॉट्सअप केलेला की काय काय आणायचं आहे. आणि मग ह्यांना काय साहेबांना आमच्या भाकरी करणं, भाकरीने खरडा पाहिजे लेकीला असं म्हटल्यावर मग काय हात म्हणत होते की आत्ताच काय तिला नेऊन देऊ असं झालेलं त्यांना. तर इकडे माझं झालेलं आहे भाकरी kharda कोथिंबीर वड्या हे सगळं झालं आहे. आता डबा घ्यायचा आहे पॅक करून, खूप वेळ झाला आहे सगळं करीस्तोवर. आणखीन एक सांगायचं म्हणजे माझं पुण्यातून रिझर्वेशन आहे कोल्हापूरला जाण्याचं. सोहमनं सगळं रिझर्वेशन वगैरे करून ठेवलं आहे, त्यामुळे तिथून मी कोल्हापूरला जाणार. तर मंडळी तयार झालो आहोत, बॅग आहे. वाजलेत 5, वाजले हो 5, 5:30 वाजले.
5:30.
साहेबांची चिडचिड चालू व्हायची ते गेलेलं बरं.
ते काय मग पुढच्या गाडी माहित ना असेल.
गाड्या चुकतात. कसं बसं तयार झाले पटकन, अशी गडबड धावपळ. पुण्याला जायचं म्हणजे मला असं वाटतं दिल्ली एअरपोर्टला चालले मी.
तसंच आहे, कल्याणला जाणं म्हणजे तेच असते.
सकाळी 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलेलो आहोत अंबरनाथ स्टेशनला. बघा अंबरनाथ स्टेशनला 5:30 वाजता पण गर्दी. मुंबईत लोक ना इतक्या सकाळी सकाळी चालू होते ना मुंबई ही, बापरे. रिक्षानं आम्ही रेल्वे स्टेशनला आलो अंबरनाथला आणि गर्दी होती पण खूप भरून गाडी नव्हती आलेली, त्यामुळं मला वाटतं सॅटर्डे आहे त्याच्यामुळं की नाही गर्दी कमी होती. हां, माझ्या आत्ता लक्षात आलं, तेव्हा माझ्या लक्षात आलं नाही म्हणजे कसं काय एवढी गर्दी नाही आहे. पोचलो आम्ही कल्याणला, वेळेवर पोचलो. 6 वाजला, 6:30ची गाडी आहे इंद्रायणी. आता बघायची आहे कुठं लागते. अशा प्रकारे इंद्रायणी आलेली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर उभी असलेली गाडी.
पोचलो आम्ही पुण्यात, पण बागा गाडी त्याला गर्दी बघा केवढी आहे चढायला. याच गाडीला आम्ही इंद्रायणी आहे.
पुढे सोलापूरला जाते.
हा, इंद्रायणी पुढे सोलापूरला जाते बहुतेक, त्याच्यामुळे एवढी गर्दी झाली. उतरायला ती नंतर माझी तर झोपले होते मी, तर लागलं थोडंसं ते असं इथंच बसलोय, हात धुवून आलो आता. म्हटलं भाकरी खावी, भूक लागली असं पण नाश्ता यांनी साहेबांनी आमच्या वडा खाल्ला. कुठे खाल्ला हो? कर्जतला खाल्ला वाटतं वडा. मी झोपले होते. मी काय म्हटलं वडा बडा काय नको मला, भाकरी आणले खाईल. आता आम्ही इथं खातो आहोत भाकरी, thecha भाकरी. खरडा खाणार आहे का तुम्ही? एवढा खरडा कशाला गेला काय माहिती मी. या म्हणजे सगळे जेवायला. आता आम्ही मेट्रो पकडायला चाललोय. Pune railway station इकडं की नाही, इथे पाठीमागे एक छान कॉफीचं हे होतं, ते बंद केलं. चांगली कॉफी होती ते, बिना साखरेची करून पण द्यायची. मी 2 वेळा मागच्या वेळेला आलते तेव्हा घ्यायची, आता बंद केलं ते, मागं होतं. आता रिकामी <laughs> म्हटलं कॉफी घेऊया, बघते तर नाही आहे. पोचलो. तर आलो आहे आम्ही डालूच्या शाळेच्या इकडं, ट्रॅक्समधून आलो. आता ओझं घेऊन जायचं आहे, जवळपास 1 किलोमीटर चालून जायचं आहे. इकडं ओझं घेऊन चालायचं मला लई जीवावर येते बाबा. अर्धा किलोमीटर असेल नाही हो, बरंच आहे, चढावा आहे सगळा, सगळं मिळून 1 किलोमीटर तरी असेल. तर सिमेंटचा रस्ता आहे की. राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई. पावसाळ्यात छान वाटतं इकडं, उन्हाळ्यात सुनसान वाटतं एकदम ना. डाला ते सोनाक्षी आहे. Hello Sonakshi, hi, hello hi. साहेब आमचे परमिशन घेत आहेत त्यांच्या टीचरची, म्हणून थांबलेत तिकडे पोरी.
मग 25 तारखेला म्हटलं तर आम्ही 25 तारखेला झालो. 26 तारखेला. हॅलो कर सगळ्यांना, हॅलो कर, हॅलो कर, नमस्ते, नमस्कारम, नमस्कारम तरी कर.
हेअर कट केला. नमस्कारम.
असं दिसतंय ग, असं असतंय.
असेल कसं ते.
माझ्या बच्चा. आणि हेअरकट पण घेतलं ना, बारीक झालं होतं.
बारीकडलं हेअर कट केलं ना.
वाट करत आहे ना
माझ्या बच्चा हो. <laughs> कशी आहे तू?
ब्रँड्स
मी उद्या परेडला नाही हा, माझी ड्युटी असल्यामुळे मी सकाळी लवकर जाणार.
ऑफिस आहे बाबांचं.
यार.
अरे आजच यायचं नव्हतं मला, भेटायसाठी आलो मी.
मग अरे बापरे,
यार
मी सकाळी लवकर जाणार.
कसली मोठी सुट्टी काढायला लागली माहिती आहे बाबांना.
मी उद्या डेमो मध्ये पण आहे.
हा
आमचा रायफल शूटिंगचा
डेमोमध्ये आहे की
पण मी आहे की, मी आहे की.
आई आहे की, म्हणून तर इथं बुक केलं होतं ना लॉज, मग आई एकटी कशी राहणार म्हणून मी आलो आता आणि सकाळी लवकर जाणार.
उद्या.
ते 7ला निघणार मी.
बाबा नाही आहेत परेडला, मी आहे गे.
अच्छा, परेड बघायची होती.
मी इकडून दादूकडे जाणार आहे.
उद्या NCC मध्ये असेल का?
हां
उद्या
NCC.
हां, ड्रेस व्यवस्थित आहे ना, फिट झाला आहे ना सगळा?
NCC मध्ये असेल. शुक्लाचा छोटा झाला.
बाबांनी ऑल्ट्रेशन केलं म्हणजे मग झालंच की.
हां, मीच अल्टर केलं होतं ते. <laughs>
आता दिसत पण नव्हतं माहिती शिवलेलं.
दिसत नाही ते ते.
कळत नाही ना.
माझा कॉन गेला.
गेलं ना पायाचा कॉन, घाबरून मेलो आम्ही तिकडं.
मी ऑपरेशन
हिचा कॉन आणि आता ऑपरेशन करायला लागणार आणि अमुक तमुक दमुक.
खूप छान झालं.
मी सरांना थोडं भेटून प्रॉब्लेम
हा हो.
हे बघा इथं पायाला तिच्या इथं कॉन झालेला.
ते ऑलरेडी निघालं होतं, पण असं झालं होतं बघ, असं झालं होतं ना ते.
हा ते जॉईंट झालं नव्हतं का ते.
नाही, त्याच्यावरती परत अजून कोण आलेलं.
हा मग ते कसं कसं कट केलीस, ते कसं कट केलीस?
सर नमस्कार.
कैऱ्या पण लागल चालू झाल्या.
सर
दिलं का सरांना?
सरांना द्यायचं का?
हो
ते ते सर याच्यात एंट्रीमध्ये आहेत.
ओके, सरांना पण द्यायला आणले तिळगुळ.
हे कशा ठेवणार
त्याच्यात आहे बघ त्याचं बाळा, भाकरी पण आहे आहे बाबांच्या बॅगमध्ये.
हे बघ, तुझी ती फाईल बनवली ना.
भाकरी कायसाठी आलो आम्ही इथं? आणि तिळगुळ असं आणले डोलला, आणि चकली आणली डब्यात घालून. आणि आता देणार आहे मी भाकरी. कोथिंबीर वडी आवडली,
छान छान
पण एवढा खरडा कशाला सांगितले असते तरी सांग.
खायला
असंच खावंसं वाटलं होतं होय. चांगलं झालं आहे. सकाळ सकाळी किती वाजता उठलेली माहिती आहे का? 4 वाजता, 4:30ला.
पाणी
मग तुमच्या हो ह्याच्यामध्ये मेसमध्ये काय आहे जेवायला आज?
मेन्यू नाही काय आम्हाला खाऊला उत्तप्पे होते.
गेली गेली नव्हतीस अजून? हाईट वाढली अजून. चला हां बाळा, बाबा उद्या काय येणार नाही, मी येणार परेडला.
हा, छान परेड कर.
हां चल बाय.
हा, हॅपी रिपब्लिक डे तुला.
जेवली ती, आता ती जाते परत.
Thank you तुम्हाला.
10-15 मिनटं दिली फक्त तिला भेटायला.
आणि छान परेड करायची. हां, मी
ते तुझं घे बाळा, सामान घे.
प्रेक्षकामध्ये आहे असं समजायचं. <laughs>
हो नेक्स्ट टाईम येते ना, 15 ऑगस्टला येते आहेच ना.
ओके.
हां घे सगळं, चल बाय. हा बाय बच्चा.
बाय
आता मी इथे सगळे Packing करते.
bye bye.
बाय बच्चा, बाय बाय.
चला, आता आम्ही चाललेलो आहोत लॉजवरती, जरा रेस्ट करू ना. असं सकाळपासून आलोय बाबा, 4 वाजल्यात ना. इंद्रायणीमध्ये ती तेवढी झोप आली होती, मला असं वाटतं झोपूनच राहावं, उठूच नाही. आम्ही आलोय भेळ खायला. दिवसभर झोपलो झोपलो नाही, आता आलोय ना हो. तर भेळ खाऊन आम्ही जाणार. जेवायची काही इच्छा नाही आहे म्हणून भेळ खातोय. कॉफी घेतली, शुगर फ्री कॉफी घेतली आणि साहेबांनी आमच्या शुगरची घेतली. आता भेळ खायला आलोय. भेळ खाऊन जाऊ घरी. घरी म्हणजे लॉजवर. तिकट आहे पण ना.